कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे जोशाबा विचारमंचतर्फे अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मराठा महासंघाचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, मल्हार सेनेचे बबनराव रानगे, BK. Kamble, Sushilkumar Kolhatkar, Namdevrao Kamble उपस्थित होते. आभार शाहीर बाबूराव कांबळे यांनी मानलेत.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे जोशाबा विचार मंचच्या वतीनं आम्ही शाहिरीज मुजरा हा कार्यक्रम सादर करत असतो. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे तो कार्यक्रम रद्द करून इथं आज प्राध्यापक डॉक्टर अनिल माने यांचे व्याख्यान अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची प्रस्तुतता हा इथं व्याख्यानाचा विषय असल्याने तो संपूर्ण ऐकविण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर इथं उपस्थित होते. यामध्ये माननीय वसंतराव मुळीक, बबनराव रानगे, शाहीर बाबूराव कांबळे, सुशीलकुमार कोल्हटकर, BK. Kamble, Ispurlikar, शाहीर दिनकर कांबळे असे अनेक मान्यवर इथे येऊन अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करून त्यांच्यावरचे साहित्यावरती चर्चासत्र करून आज त्यांनी हा कार्यक्रम अतिशय पाऊससुद्धा असतानासुद्धा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला. हीच फुले शाहू आंबेडकरांची प्रेरणा आणि चिकाटी असं म्हणावं लागेल. आणि अण्णाभाऊ साठेंना आमचं विनम्र अभिवादन. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जाता एवढंच बोलतो की कोल्हापुरी पुरोगामी मोडण्यासाठी प्रचंड पैसे लावा लागले. सर, आपली गणेश चतुर्थी आली, अमुक आलं, शिवजयंतीला कधी डॉल्बी लावले बघितलं होतो आम्ही हो. 35 डॉल्बी या मिरवणुकीला लावले होते. हा पैसा कुठनं आला असेल आणि धर्मांधपणा कसा आला असेल याचं चिंतन आपण करायला पाहिजे. मग बाबासाहेबांच्या याला पण आता लावा लागले, आता शिवजयंतीला पण लावा लागले. त्या अगदी कालच्या आमच्या टेबलाबाईच्या यात्रेला पण लावून डॉल्बी आले. हे पैसे कुठं आले हे आपण चिंतन केलं तर आपल्या हे देखील जाता फक्त 5 मिनिटं बोलतो, 2 मिनिटं बोलतो, 5 मिनिटं, की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार करताना त्यावेळी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ करा. ब्राह्मण ब्राह्मणेतर का ब्राह्मणांच्या विरुद्ध होत्या का? त्यात ब्राह्मण सुद्धा होते. आणि ते जे समाजात जातीयता असेल, अंधश्रद्धा असेल, रूढी आपले विज्ञानवादी राहावं. या ब्राह्मण ब्राह्मण चळवळीमध्ये ब्राह्मणांना आता वाटतं की आता आपलं अस्तित्व नष्ट होतंय, म्हणून त्यांनी पद्धतशीरपणे मग तो मोहरमला पर्याय गणपती आणला आणि हळूहळू हळू स्वातंत्र्यानंतर आरक्षण लागू झालं. मराठ्यांना नाही इतरांचा काही संबंध नव्हता, पण ते दलित दलित चळवळ चालू झाली.